नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, Kayda Vision मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जसं की वकील खोटं बोलतात का? वकील केस लांबवतात का? जास्त पैसे दिले तर केस जिंकता येते का? वकील साहेब पोलीस किंवा कोर्ट मॅनेज करतात का? ह्यासारखे वकिलांबाबत 20 मोठे गैरसमज, प्रश्न समाजात पसरलेले आहेत. हे सर्व प्रश्न आणि त्यामागचं सत्य सत्य काय आहे या एकाच व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. जर समज गैरसमज दूर झाले नाहीत तर लोक न्यायापासून दूर राहतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहाल अशी आशा करून व्हिडिओला सुरुवात करतो. गैरसमज क्रमांक 1, वकील समोरच्या पार्टीशी हातमिळवणी करतात का? तर अजिबात नाही. पण एखाद्या रेअरात रेअर केसमध्ये अत्यंत अपवादात्मक गोष्टी म्हणता येतील, परंतु असे करणे म्हणजे गुन्हेगारीचं कृत्य आहे. गैरसमज क्रमांक 2, वकील म्हणजे फक्त पैसे कमविणारा व्यक्ती असतो. चूक. वकील म्हणजे न्यायव्यवस्थेचा एक महत्वाचा स्तंभ आहे आणि न्यायव्यवस्थेला मदत करण्यासाठी तो असतो. आता नंबर 3, जास्त पैसे दिले तर केस नक्की जिंकतो. नाही, केस पुराव्यावर जिंकली जाते, पैशावर नाही. नंबर 4, वकील पोलीस आणि कोर्ट मॅनेज करतात का? तर हा सर्वात धोकादायक गैरसमज आहे, मॅनेज होत नसतात. नंबर 5, वकील मुद्दाम केस लांबवतात का? तर नाही, बहुतेक वेळा केस कायदेशीर प्रक्रियेमुळे लांबते. पुढचा प्रश्न, वकील खोटं बोलायला शिकवतात का? तर चूक. वकील कायद्याच्या चौकटीत सत्य मानतो. पुढचा प्रश्न, वकील सर्व कायदे तोंडपाठ करतात का? चूक. कायदा हा सतत बदलतो, संशोधन महत्वाचं आहे, त्याच्यामुळे नवनवीन अपडेट्स येत राहतात, नवनवीन कायदे नवीन येत राहतात, बदल होत राहतो. पुढचा प्रश्न, वकील फक्त श्रीमंतासाठी असतात, खरं आहे का? तर नाही, गरिबासाठी पण वकील साहेब आहेत, कमी पैशात पण वकील येणारे आहेत, अनुभवानुसार फीस ठरलेली असते, लीगल एड पण उपलब्ध आहे. पुढचा प्रश्न आणि गैरसमज, वकील म्हणजे फक्त कोर्टात बोलणारा माणूस असतो का? तर एकदम चूक. कारण ड्राफ्टिंग, सल्ला, सेटलमेंट हेही काम वकील साहेब करत असतात. पुढचा प्रश्न आणि गैरसमज, वकील लगेच निकाल लावू शकतात का? तर चूक, नाही लावू शकत. निकाल न्यायालय देत असतं, वकील साहेब नाही. वकिलाचे काम हे ड्राफ्टिंग, प्लीडिंग, आर्ग्युमेंट, सल्ला, सेटलमेंट इथपर्यंत असते आणि निकाल हे न्यायालयाकडूनच मिळत असतो. पुढचा प्रश्न, वकील म्हणजे भांडण वाढवणारा असतो का? तर चूक. चांगला वकील भांडण टाळतो.
पुढचा प्रश्न, वकील घेतला की अटक टळतेच. जर तुम्ही खून करून याल, बलात्कार करून याल आणि तसे तुमच्या विरुद्ध पुरावे आहेत खून केल्याचे, बलात्कार केल्याचे, मग कशी काय अटक टळेल सांगा? याच्यामध्ये अटक तर सोडाच, पण आजन्म कारावासाची किंवा फाशीपर्यंत तरतूद आहे. मला हे सांगायचं आहे की कायदा हे परिस्थिती पाहत असतो. पुढचा प्रश्न, सगळे वकील सारखेच असतात का? नाही. अनुभव आणि प्रामाणिकपणा याच्यामध्ये खूप फरक पडतो. पुढचा प्रश्न, वकील म्हणजे केसेस जिंकणाराच माणूस. चूक.
वकील न्यायासाठी लढतो, सत्याच्या बाजूने न्याय मिळवून देण्यासाठी लढतो आणि सत्य हेच जिंकतं. त्याच्यामुळे खोटी जर केस घेतली तर ते जिंकणार नाही. पुढचा प्रश्न, वकील घेतला म्हणजे कोर्टात खेट्या मारण्यासाठीच जायचं असतं का? अजिबात नाही. सेटलमेंट हा पर्याय आहे, कॉम्प्रोमाइज हा पर्याय आहे, माघार घेण्याचा हा एक पर्याय आहे. त्याच्यामुळं खेट्या मारण्याचं काम नाही. पुढचा प्रश्न, वकील सल्ला मोफतच असावा का? तर नाही. ज्ञान आणि अनुभवाला पण किंमत असते. ज्ञान आणि अनुभवामुळे बराच फायदा, रिलीफ आणि अन्यायग्रस्ताला न्याय मिळतो. पुढचा प्रश्न, वकील म्हणजे गुन्हेगाराचा मित्र असतो का? एकदम चूक. वकील कायद्याचा मित्र असतो, कायद्याच्या बाजूने लढतो. पुढचा प्रश्न, वकील फक्त मोठ्या केसेस घेतात का? तर नाही, प्रत्येक केस महत्वाची असते. पुढचा प्रश्न, वकील कोर्टात काहीही बोलू शकतात का? तर नाही, बिलकुल नाही. कोर्टाची शिस्त सर्वांसाठी समान असते. कोर्टाचा मान, सन्मान, रिस्पेक्ट, आदर करावा लागतो. पुढचा प्रश्न, वकील म्हणजे न्याय देणारा असतो का? एकदम चूक. न्याय देणं हे न्यायालयाचं काम आहे आणि त्याच्यामुळं वकील हे न्याय देऊ शकत नाही. वकील न्याय देण्यासाठी प्रयत्न करतो. मित्रांनो, वकिलांबाबतचे हे गैरसमज दूर झाले तर लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास वाढेल. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जनजागृती करण्यासाठीचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवनवीन कायदेशीर माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.